येते काय मी?
मंडळी नमस्कार. आता आपण व्हिडिओचा इथं शेवट करणार आहोत. तर आपले मित्र आहेत की नाही, तिथे करवंद काढायला वरती तुम्हाला दिसते काय? बघा वरती करवंद काढायला गेला, झाडावरती आहे तिकडं. आणि मी पण जरा करवंद काढल्या तेवढी आहेत, हे बघा. तर करवंद काढताना इथं भयानक काटं लागलेले आहेत. ते <clears throat> करवंद विकायला बसतात ना, आपल्याला वाटते खूप सोपं, करवंद विकायला बसतात बुट्टी बुट्टी भरून आणि एवढी एवढी मापट्यात देतात. पण वैशिष्ट्य आहे मित्रांनो, इथं काढताना कळतंय की काय होतंय करवंद. भयानक काटं लागतात, भयानक. ह्याचं माझ्या हाताला इकडचं असं लहान लहान स्पॉट्स क्रॅचेस पडलेले आहेत असं. इथे काटं लय खतरनाक काटा ह्याचं. आणि त्यामुळंच आपल्याला त्या <clears throat> वाटक्यामध्ये ना करवंद एवढी एवढी देतात. घाम्याघूम झालो, पूर्ण एक पाण्याची बॉटल संपली. आता हे दाखवतो तुम्हाला, मी एकदम खाली बसलो तळात. आणि इथं हे बघा करवंद, दोन करवंद आहेत इथं लहान. जायला मला हे जे बी काटं लागायला बघा, आहेत का काळे दोन करवंद आहेत. हे असे ताजे ताजे मस्तपैकी काढायचे आणि खायचे. कुल चला मग व्हिडिओचा एंड करूयात. आणि मित्रांनो, असेच तुम्हीही एकदा कुठेतरी तुमच्या एरियातील किंवा तुम्हाला माहीत असणाऱ्या ठिकाणी ज्योतिबाचा डोंगर आहे. मी आत्ता आलेलो आहे हातकणंगले तालुक्यामधील असणारे हे रामलिंग. या येथे हे झाडं भरपूर असे आहेत करवंदाची. आणि करवंदाची झाडं ह्या एरियामध्ये आहे ना, आता सध्याला उन्हाळ्यामध्ये करवंद आपल्याला इथं आलेले दिसत आहेत. आम्ही मगाशी तिकडे नरंद्याच्या खिंडीकडे गेलतो, तिकडे आम्हाला करवंद मिळाले नाहीत, पण ह्या इथं आल्यानंतर करवंद खायला मी भेटले. तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करा, सबस्क्राईब करायला जरासुद्धा मागं पुढे न करता लगेचच करून टाका सबस्क्राईब. हे खाली आहे, चल. तर परत भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत इथेच थांबूयात. आणि चला तर मग बाय. तर अशा स्वरूपाचं हे झाड असतं करवंदाचं. माझा मित्र आता या झाडाच्या वरती इकडे गेला होता आणि किती करवंद काढल्यात बघा त्यानं.
अगं करवंद पिशवी भरून काढले.
मी एवढीच काढलीत. मी आपला व्हिडिओ करण्याच्या नादात इकडे तिकडे खात मी खाल्ले जास्त, काय घरला तर नेऊन करणार आहे म्हणजे एवढी करवंद कोण खाणार पण नाहीत परत तिथं.
चला पाणी काय
आणि हे ना मात्र एवढी पिशवी भरून करवंद काढल्यात. आता ताण लागल्या, पाणी प्यायला लागलाय गडी. कुठलं पाणी आहे त्यात मी सपवले सगळं.
हे अशी पिशवी भरून एक कमीत कमी एक अर्धा किलो करवंद यांनी काढलेले आहेत. संपलंच पाणी.
संपलं. चल.
जायचं घरला आता?
मंदिरापाशी जाऊया.
चला तर मग जाऊयात आता पुढे.